शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, महाराष्ट्रात आणि भारतामध्ये जवळपास नागरिक शेती हा व्यवसाय करतो, परंतु शेती हा व्यवसाय करते वेळेस या शेतकऱ्यांना भरपूर अशा संकटांचा सामनासुद्धा करावा लागतो. परंतु आता शेतीसोबत जर एखादा जोड व्यवसाय शेतकऱ्यांना मिळाला तर शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती मिळते. परंतु शेतीसोबत जर जोड व्यवसाय करायचं म्हटलं तर भांडवल आलं, परंतु भांडवल गुंतवणुकीसाठी शेतकऱ्यांकडे मुबलक पैसा नसतो. त्यामुळं शेतकऱ्यांची इच्छा असूनसुद्धा ते जोड व्यवसाय करू शकत नाही. तर मग आता त्यांना जोड व्यवसाय करता यावा याच अनुषंगानं राज्य सरकारने पशुसंवर्धन विभागाच्या या योजनेतून आता गाय म्हशी असेल, शेळी असेल किंवा कुक्कुटपालन, कोंबडी पक्षी असेल या संदर्भात आता अनुदानावर अर्ज मागवणे सुरू झाले आहे. तर अर्ज करायचा असेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे, अन्यथा तुम्ही अर्ज हा ऑनलाईन सेंटरला जाऊन सुद्धा करू शकता. तर काय आहे अपडेट हे आपण या व्हिडिओमधून पाहूया. पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या विविध योजनासाठी पशुपालक शेतकरी, सुनिश्चित बेरोजगार युवती व युवक या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची तारीख ही 1 जून 2025पर्यंत शेवटची तारीख ठेवण्यात आली आहे. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीत आहे. अर्ज एकदम सोपा आहे. नाविन्यपूर्ण ही योजना असून जवळपास 2015-16पासून ही योजना सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय या योजनेअंतर्गत दुधाळ गाई म्हशीचे गट वाटप करणं, शेळी मेंढी गट वाटप करणं, 1000 मांसल कुक्कुट पक्ष्यांच्या संगोपनासाठी निवारा शेड उभारणीस अर्थसहाय्य देणं या योजनेमार्फत आता शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना अर्ज करायचा असेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे. त्याचबरोबर आता पशुसंवर्धन योजनेच्या लाभासाठी अर्जदाराने एखाद्या योजनेकरता एकदा जर अर्ज केला तर दरवर्षी पुन्हा अर्ज करावा लागू नये यासाठी तयार केलेली प्रतीक्षा यादी पुढील 5 वर्षापर्यंत लागू ठेवण्याची सोयसुद्धा करण्यात आली आहे. त्यामध्ये 2021-2022पासून पुढील 5 वर्ष म्हणजेच 2025 ते 26पर्यंत लागू ठेवण्याची सुद्धा उत्तम सोय करण्यात आली आहे. त्यामुळं अर्ज केलेल्या पशुपालकांना लाभ मिळण्याची शक्यता वाढली असून त्याचा प्रतीक्षा यादीमधील क्रमांकानुसार अंदाजे केव्हा लाभ मिळेल ही माहिती कळू शकेल. साहजिकच त्यांना लाभार्थी हिस्सा रक्कम भरणं किंवा इतर बाबींचे नियोजन करणं सुद्धा शक्य होऊ शकतं, असं डॉक्टर प्रवीणकुमार देवरे, पशुसंवर्धन आयुक्त, पुणे यांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर तुम्हाला अधिक माहिती जर घ्यायची असेल तर तुम्ही टोल फ्री क्रमांक 1800 23 30 418 या टोल फ्री क्रमांकावर किंवा तालुका पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी अथवा उप आयुक्त कार्यालय, तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय अथवा नजीकच्या पशुवैद्यकीय केंद्राशी संपर्क साधू शकता आणि त्यांना याची अद्याप माहिती तुम्ही विचारू शकता. ज्या शेतकऱ्यांना किंवा जे तरुण बेरोजगार असेल त्यांना स्वतःचा जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना अनुदानावर आता गाई म्हशी हे वाटप करून मिळणार आहेत आणि जवळपास 30 ते 40% अनुदान आता मिळणार आहे. जर अर्ज करायचा असेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे, लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करणं शक्य होत नसेल, खाली तुम्ही स्क्रीनवर मोबाईल नंबर बघितला असेल, या व्हॉट्सअप नंबरवर तुमचे संपूर्ण कागदपत्र पाठवून तुम्ही अर्ज हा घरबसल्यासुद्धा मागू शकता. अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे जर शेती असेल तर सातबारा उतारा, आधार कार्ड, पासबुक, एक पासपोर्ट साईजचा फोटो हे सर्व कागदपत्र व्हॉट्सअप करून सुद्धा पाठवू शकता. ज्या नागरिकांकडे शेती नसेल ते भाडे तत्वावर शेतीसुद्धा घेऊन यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओमधील संपूर्ण माहिती तुमच्या कामाची असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवायचा आहे.